नमस्कार मित्रांनो, एक शेतकरी मयत झाला. त्याला बायको आणि दोन मुले होती. मात्र धाकट्या मुलाचे आजारपणामुळे अगोदरच अकाली निधन झाले होते. धाकट्या मुलाचे लग्न झाले होते. त्यास पत्नी व एक छोटी मुलगी होती. थोरल्या मुलाने आपल्या भावाची बायको व मुलगीसुद्धा वारस असताना त्यांना डावलून आपले नाव लावणारी वारस नोंद करून घेतली. काही दिवसानंतर धाकट्याच्या बायकोला ही बातमी समजली. तिला सातबारा उतारा, वारस नोंद इत्यादी कागदपत्रेसुद्धा वेळेवर मिळणार नाहीत अशी सोय थोरल्या दिराने केली होती. तिने मात्र न डगमगता मंजूर झालेल्या वारस नोंदीविरुद्ध प्रांताधिकारी यांच्याकडे अपील दाखल केली. अपिलात ही वारस नोंद रद्द झाली व धाकट्याच्या बायकोची व मुलीच्या नावाची सुद्धा वारस म्हणून नोंद झाली. तात्पर्य एवढंच मित्रांनो, सामाजिक कारणामुळे व लोभामुळे कायदेशीर वारसांना डावलण्याची प्रवृत्ती वाढत आहे. स्वतःच्या हक्काप्रती प्रत्येकाने जागरूक राहिले पाहिजे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.